Jai Sadguru. सर्वांना माझा नमस्कार. घरीच करा कुरकुरीत, चटपटीत आणि झणझणीत कोबी मंचुरियन. मी हा अर्धा किलो कोबी घेतलेला आहे, धुवून किसून घेतलेला आहे. हे दोन चमचे आलं लसणाची पेस्ट आहे आणि मी हा एक वाटी मैदा घेतलेला आहे. अजून हे तांदळाचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि पाव वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे घरचं लाल तिखट आहे. अजून हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे एक चमचा, फूड कलर आहे थोडा आणि हे मंचुरियनचा मसाला आहे, मीठ आहे. सगळे मसाले आपण पहिल्यांदा एकत्र करून घ्या. हे लाल तिखट आहे, हे बेडगी मिरचीचं तिखट आहे, चवीप्रमाणे मीठ टाकूया, फूड कलर आणि मंचुरियनचा मसाला हे आपण पहिल्यांदा सगळं एकत्र करून घेऊया. आलं लसणाची पेस्ट पण टाकून घेऊया आणि एकत्र करून घेऊया. आपले मसाले सगळे एकत्र झालेले आहेत. आता हे आपण ते तांदळाचं पीठ आहे ते आपण एकत्र करून घेऊया लागेल तसं. तांदळाच्या पिठामुळं मंचुरियनचे ते बॉल एकदम असे कुरकुरीत होतात म्हणून ते टाकायचे. आता हा मैदा आहे तो पण आपण मिक्स करून घेऊया, लागेल तसा करून घेऊया. आता आपण मक्याचं पीठ एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे आपलं मंचुरियनचं पीठ मळून झालेलं आहे. आपण ते त्याचे कोबी मंचुरियनचे बॉल तळून घेऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, गरम तेलातच टाकायचे. आपले कोबी मंचुरियन एका साईडने तळून झालेले आहेत, ते आपण आता दुसऱ्या साईडने तळून घेऊया आणि गॅस मध्यम करूया. मध्यम गॅसवर आपण मंचुरियन तळून घेतलेले आहे, ते आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे मंचुरियन करून घेऊया. कोबी मंचुरियन आपले संपूर्ण तळून झालेले आहेत, बघा क्रिस्पी झालेले आहेत. आता त्याची आपण ग्रेव्ही करून घेऊया. आपलं तेल तापलेलं आहे, आपण ग्रेव्ही करत आहोत. ते मिरच्या टाकून घेते पहिल्यांदा, ते आपण परतून घेऊया.
आता लसणाचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत, ते पण आपण तेलामध्ये परतून घेऊया. हे आलं किसलेलं आहे ते पण त्यात टाकून घेऊया. हे बेडगी मिरचीचं तिखट आहे ते आपण एक चमचा टाकूया. त्यामध्ये हा थोडासा कोबी परतून घेऊया. मंचुरियन मसाला टाकून घेऊया. हा सोया सॉस आहे हा पण टाकून घेऊया त्यामध्ये. हा रेड चिली सॉस आहे तो पण टाकूया. आणि टोमॅटो केचप आहे एक चमचा तो पण टाकून घेऊया. सोया सॉस रेड चिली सॉसमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे फक्त थोडंसंच त्यामध्ये मीठ टाकायचं. मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि कॉर्नफ्लॉवरची दोन चमचे स्लरी केलेली आहे ती पण त्यामध्ये आता टाकून घेते. आणि जर आपण त्याला उकळी आणूया. आपल्या ग्रेव्हीला उकळी आलेली आहे, आपण त्यामध्ये हे कोबी मंचुरियन टाकून घेऊया. आणि परतून घेऊया, म्हणजे त्यामध्ये सगळीकडं मिक्स करून घेऊया. आपलं कोबी मंचुरियन तयार झालेलं आहे, आपण ते सर्व करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.